नमस्कार, KS designer या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर आपण कालचा चौथा दिवस होता आपला क्लासचा, तर तिथे आपण पेपर कटिंग केलेलं होतं. आजचा दिवस क्लासचा आपला पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी आपण ही पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती ठेवणार आहोत. फोर टक्सचा हा ब्लाऊज आहे आपला आणि ब्लाऊज पीसवरती आपल्याला आता पेपर कटिंग ठेवून कटिंग करायची आहे. तर हा मी इथे ब्लाऊज घेतलेला आहे, याला डबल फोल्ड करून घेऊ आपण. तर आपण ही घडी कशी घेतली बघा, ही जी शिलाई असते ती अशा प्रकारे घेतली आहे इकडून आणि एक इकडच्या साईडने गेली. तर अशा प्रकारे ही घडी घ्यायची आहे आपल्याला, बरोबर करून घ्यायचं आहे, हे खालीवर होऊ द्यायचं नाही. आता याच्यावरती आपण पेपर ठेवून कटिंग करणार आहोत. तर इथे सर्वात अगोदर बॅक साईड घेतली आहे आणि बॅक साईडची ही बंद बाजू आणि ही ब्लाऊज पीसची बंद बाजू या दोन्ही सुद्धा आपल्याला सेम ठेवून घ्यायचे आहेत. एखाद्या वेळेस तुम्ही गडबडीमध्ये ही जी बंद बाजू आहे आपली गळ्याची ती अशी कराल, असं न करायचं नाही आपल्याला. ही बंद बाजू ह्या बंद बाजूकडूनच आली पाहिजे बॅक साईडची, हे लक्षात ठेवायचे. आणि इथे अशा प्रकारे ठेवून आपल्याला ही बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे गळा सुद्धा लगेच कट करून घेणार आहे मी. कटिंग करून झालेली आहे. आता इथे आपण हे फ्रंट साईड ठेवून घेऊ. हे दोन पार्ट आहेत, परंतु इथे आता एकच पार्ट ठेवून आपल्या दोन्ही सुद्धा पार्टच्या कटिंग होत असतात. तर इथे अशा प्रकारे हे पेपर ठेवून घ्यायचं आहे. हे थोडं इथे एक्स्ट्रा झालेलं आहे, हे सुद्धा मी कट करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही कटिंग आपलं झालेलं आहे.
तर इथे आता फ्रंट साईडचं कटिंग झालेलं आहे, टक्स नंतर देणार आहोत आपण. आता इथे हा राहिलेला ब्लाऊज पीस घेतलाय मी, याच्यावरती आपल्याला आता बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे अगोदर. ही आपली बाही आहे आणि यावरती अशा प्रकारे बाही ठेवून घ्यायची, म्हणजे इथे मागचा आणि पार्ट पुढचा दोन्ही पार्ट आपले एकदाच कटिंग होतात हे अशा प्रकारे ठेवल्यामुळे. इथे एक छोटासा कट द्यायचा आहे सेंटरला. हे सेंटर आहे बघा, इथे मी बोट ठेवले आणि या सेंटरला कट करून घेते. हे आपली आता बाहीची बघा दोन्ही सुद्धा बाही आपल्या इथे कटिंग करून झालेले आहेत, मागचा पुढचा दोन्ही पार्ट इथे कट झालेले आहेत. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी कट करून घ्यायची आहे. ही बंद बाजू आहे अलीकडनं, त्यामुळे मी दोन क्रॉस पट्ट्या इथे सेपरेट कट करून घेत आहे आणि हे इकडचं सुद्धा एक्स्ट्रा कट करून घेतलं. तर ही झाली आपली आता क्रॉस पट्टी. आता याच्यामध्ये आपल्याला बॅक साईडने पट्टी लावायची असते, ती पट्टी इथं कट करून घ्यायची आहे. तर ही होईल आपली बॅक साईडची पट्टी. तर ही जी बॅक साईडची पट्टी असते ती जवळपास 1.5 ते 2 इंच कट करून घ्यायची.
1.5 किंवा 2 इंच ही पट्टी घ्यायची आपल्याला बॅक साईडने लावायची असते. त्यानंतर आपल्याला हुकाई पट्टीसाठी 2 पट्ट्या लागतात. तर आपल्याला हुक पट्टीसाठी 2 इंच पट्टी लागते आणि आय पट्टीसाठी 4 इंच पट्टी लागते. तर याच्यामध्ये आपण 2 इंच पट्टी काढणार आहोत. हे इतकं येतं 2 इंच. थोडंफार कमी जास्त झालं हुकाई पट्टीचा कपडा तरी काही फरक पडत नाही, परंतु कमीत कमी 2 इंच पाहिजे. आणि ही आय पट्टी आपली, तर ही 4 इंच घ्यायची किंवा 5 इंच घ्यायची, थोडीफार कमी जास्त झालीच तर काही फरक नाही पडत. आता इथे बघा 5 इंच घेतली आहे मी. ही झाली आपली आय पट्टी, ही झाली हुक पट्टी आणि ही झाली आपली बॅक साईडची पट्टी. तर या 3 सुद्धा पट्ट्या झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला गोटपट्टी काढायची आहे. तर गोटपट्टी सरळ अशीही नाही काढायची आणि अशीही नाही काढायची. हे बघा दोन्ही साईडचे कपडे टाईट आहेत, ताणत नाहीये. आपल्याला गोटपट्टी कशी काढायची असते, हे ब्लाऊज आपला असा असा हे बघा हे कसा ताणला जातोय, ह्या साईडने आपल्याला नेहमी गोटपट्टी काढायची असते. ह्या सुद्धा साईडने जमते, अशी सुद्धा ताणते. तर इथे इथून आपण अशा आपण गोटपट्ट्या काढून घेणार आहोत. गोटपट्टी आपल्याला जवळपास 1 इंच लागते. ब्लाऊजचा गळा हा खूप छोटा आहे, त्यामुळे आपल्याला 2-3 पट्ट्या ह्या पुरून जातात. तर ह्या झाल्या आपल्या गोटपट्ट्या. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टीसाठी आणखी 2 क्रॉस पट्ट्या लागतील, कारण हा साधा ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला इथे 2 क्रॉस पट्ट्या घ्यायच्या आहेत काढून. तर ही क्रॉस पट्टी मी याच्यावरती ठेवून परत 2 क्रॉस पट्ट्या इथे काढून घेणार आहे. एकूण 4 क्रॉस पट्ट्या आपण साध्या ब्लाऊजमध्ये कट करत असतो. अस्तरच्या ब्लाऊजमध्ये 2 अस्तरच्या असतात आणि 2 ब्लाऊज पीसच्या. साध्या ब्लाऊजमध्ये 4ही क्रॉस पट्ट्या या ब्लाऊजच्याच असतात. एकदा पेपर कटिंग करून ठेवलं की आपण त्या साईजचा ब्लाऊज नेहमी त्या पेपर कटिंगवरती कट करून शिवू शकतो. तर इथे बघा ह्या 4 क्रॉस पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ही बाही आणि ही बॅक साईड आणि ह्या आपल्या बाकीच्या सर्व पट्ट्या. आता इथे आपल्याला टक्स पॉईंट द्यायचे राहिले आहेत. तर इथे आता आपण इथून बघू एकदा, हे किती आलेलं आहे आपलं 3.75 इंचवरती. तर इथून घ्यायचं 3.75 आणि इथून वरती 1.5 इंच टक्स घेतलेला आहे. हा वयस्कर लेडीजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी टक्स थोडेसे खाली ठेवलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्याला अनुभव येतोच की टक्सचा ब्लाऊज असेल किंवा कटोरीचा कोणताही जर ब्लाऊज असेल तर वयस्कर लेडीजचा थोडंसं छातीला थोडं खाली लागतं, त्यांना एकदम टाईटमध्ये छाती नसती, त्यामुळे हे टक्स थोडेसे खालीच येऊ द्यायचे, एकदम वरती नाही येऊ द्यायचे. आता इथून आपला टक्स पॉईंट बघा किती होता, सेंटरपासून 9.75 इंच वरती सेंटरपासून. आता इथे बघा इथून सुद्धा 9.75 इंच वरती हा टक्स पॉईंट झालाय. तिथून वरती आपल्याला 2.5 इंच वरती घ्यायचा आहे इथलचा टक्स पॉईंट आणि इथून 2 इंच वरती या साईडचा टक्स पॉईंट आणि इथून 2 इंच वरती या साईडचा टक्स पॉईंट, हे 2-2 इंच वरती आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचे आहेत. तुमची परत एकदा प्रॅक्टिस होऊन जाईल. हे टक्स आपण मागच्या वेळेस सुद्धा दिलेले होते कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये, 2 वेळा तुमची प्रॅक्टिस होते. इथून हा टक्स 1 इंच वरती आणि इथून हा टक्स आपला इथे मुंड्याच्या मध्यभागी असतो.
जाऊ दे, जाय तू.
तर हे अशा प्रकारे आपले चारही टक्स झालेले आहेत. आता हे टक्स आहेत ना, इथे आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे आपण ब्लाऊज शिवत असताना आपल्याला टक्स लगेच ओळखू येतात इथून आपल्याला शिलाई मारण्यासाठी, त्यामुळे इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. तर इथे हे टक्स देऊन झालेले आहेत. आता हा आपला ब्लाऊज सर्व शिवण्यासाठी रेडी आहे. तर आपण आता उद्याच्या ब्लाऊज व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज शिवून घेणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.